टन. Yummy. Actually I am too excited. मी खूप एक्सायटेड आहे खाण्यासाठी आणि ते पण एक महिना.
मार्गशीर्ष पापलेट सोबत सुटत आहे पहिलाच.
न्यू इयर चालू आहे 2000.
मी सुधारणार आहे ती उद्यापासून.
मी काय बिघडलेली आहे <laughs> सुधरायला?
ते नको घेऊ.
घेईल मी तुला, मी घाबरत नाही, मी घेईल काय पण.
आपलं तुला.
कांदे कापून रडायला आले आणि कापणार इथं बसली. मग हे सगळं लावून ठेवायचं आत्ताच.
हे टाइम आताच करून ठेवू.
आणि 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 मी मगाशी बोलली तर बोलते ना, आमच्या इथला एक शेफ बनवते बिर्याणी. पहिल्यांदा बनवतेस की बनवलीस? सो बघूया आता कशी वाटते. इथं आमची फुल तयारी चालले, सगळे नवीनच कुक आहे. तर आता इथे चाल.
झाली की नाही?
Hello, good morning, welcome back to our YouTube channel. आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तर तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे 2024मधला शेवटचा दिवस आहे आजचा, 31st. So उद्यापासून नवीन वर्ष चालू होते. ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी न्यू इयर. 2025 चालू होते. आणि म्हणजे आजच्या या वर्षात खूप जणांचं काय वाईट झालं असेल, खूप जणांचं चांगलं झालं असेल मे बी. तर नेक्स्ट इयरमध्ये सगळ्यांचं चांगलं होईल, होप सो. असं होऊ दे चांगलं काहीतरी. म्हणजे आता लास्टमध्ये की काय काय न्यूज आल्या बेकार बेकार, असं काय ॲक्सिडेंट होते किंवा काय होतं आहे, तर ते खूप बेकार असं वाटलं काहीतरीच. तर मला तर वाटते की 2025मध्ये सगळं चांगलं होऊ दे. माझ्यासोबत बोलायला गेलं तर चांगलं गेलं माझं हे वर्ष तरी 2024, कारण आमचं लग्न झालं या वर्षामध्ये. कधीपासून वाट बघत होतो, ती गोष्ट झाली फायनली. म्हणजे खूप अडथळे पण येत होते त्याच्यामध्ये. आणि ॲक्च्युलीमध्ये आमचं लग्न हे 2025मध्ये होणार होतं, पण ते योगायोग असा होता काहीतरी, तो आता 24मध्ये झालं. नाहीतर आता आमचं 25च्या मेमध्ये झालं असतं लग्न. असं काय नसतं वाटलं, पण देवाने घडवून आणलं कुठून तरी, तर ते आत्ता झालं लग्न आमचं, म्हणजे 2024च्या मेमध्ये झालं. नाही तर मुहूर्त नव्हता मला, सो त्याच्यासाठी जरा प्रॉब्लेम झाले होते.
पण झालं सक्सेस. सो माझ्यासाठी हे चांगलं वर्ष गेलं 2024, कारण मला ज्या मुलासोबत पाहिजे होतं त्या मुलासोबत माझं लग्न झालं, चांगली लाईफ चालू झाली एकदम आणि म्हणजे खूप चांगलं चांगलं झालं सगळं. सो बाकीच्यांसाठी, अर्ध्यांसाठी कसं गेलं आहे जे मला माहीत नाही, चांगलं गेलं वाईट गेलं तर त्यांच्यासाठी 2025 बेस्ट असेल. सो असं मला तरी वाटतं. कोणासोबतच नाही वाईट नको व्हायला, सगळ्यांसोबत चांगलं व्हायला पाहिजे. तर आता मी उठले आणि आवरते माझं सगळं काम. चाय ठेवला इथे, मी चाय पिणार नव्हती पण थोडासा पिते <laughs> कारण आणि तुम्हाला माहिती आहे माझं मार्गशीर्ष पण आज संपतं, म्हणजे काल संपलं. सो मी आजपासून मच्छी खाणार. ते काय काय खाणार ते तुम्हाला दाखवेलच मी ब्लॉगमध्ये, बघायला भेटेलच तुम्हाला. आणि जर आज आमचा काय प्लॅनिंग असेल रात्री तर काहीतरी पार्टी वगैरे करू. पण एक महिना कसा गेला कळलंच नाही, भाजी खाऊन कंटाळा आला खूप. पण ठीक आहे, it's okay, जमलं मला, ट्राय केलं कधी. आणि आज मच्छी बघायची काय काय टाणटाणा. ॲक्च्युली सर्व लावून ठेवले, मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. पापलेट आहेत, दिसतात तुम्हाला वरतीच, आणि आतमध्ये आहेत बागडे. सो तुम्हाला माहीत असतील बागडे, तर तुम्हाला दाखवते मी. आणि कोलंबीची ग्रेव्ही बनवलेली आहे. हे सगळं पडलं माझ्या व्हिडिओच्या नादात. आणि जास्त खूप जास्त एक्सायटेड आहे मी हे सगळं खाण्यासाठी. सो आपण बघूया आता काय काय आहे, तुम्हाला दाखवतेच मी, कारण रात्री तर कोण नाहीच खाणार. तर हे आहे टनटान yummy. Actually I am too excited, मी खूप एक्सायटेड आहे खाण्यासाठी. आणि ते पण एक महिन्याने. आणि हे सर्व लावून ठेवले त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसतंय. आणि हे बघा, हे आतमध्ये आहे बागडे, म्हणजे ते मधून कापलेत. सो हे सर्व आहे जे मी आता काढते इथे आम्हाला दोघांना तळायला. टणटण मच्छीच मच्छी, मावराच मावरा. आपण आगरी कोळी लोक मच्छीशिवाय बिलकुल राहू शकत नाही, पण आता राहिली मी कारण चांगलं होतं, गुरुवार होतं, सो राहायला तर पाहिजेच. आपल्या इथे जास्त कोण असं नाहीच करत, म्हणजे मी तर फर्स्ट टाईम राहिले पण मला मस्त वाटलं खूप. सो मला तेव्हा मच्छीची आठवण बिलकुल पण नाही आली. पण जेव्हा गुरुवार संपले आणि अजून 2-3 दिवस होते संपायचे, एक मिनटं मला गॅस चालू.
सो तेव्हा असं मला जाम वाटलं की कधी खाते यार, फायनली मी खाते. सो दिसते तुम्हाला पापलेट, बांगडा आणि कोलंबीची ग्रेव्ही आणि भाकरी पण आहे. सो तुम्हाला बघायला भेटेलच. आणि रात्री काय असेल पार्टी वगैरे, रात्री आमचं चाललं आहे पोरींचं काहीतरी प्लॅनिंग, बिर्याणी वगैरे काहीतरी करायचं. सो जर केली तर तुम्हाला मी नक्की दाखवेल आजच्या ब्लॉगमध्ये. आणि माझा नवरा पण आलाय, दाखवते तुम्हाला, पाठवून येईल आता. सकाळपासून बिचारा नव्हता आणि आत्ता आलाय. तो खूप कंटाळतो काम करून.
अण्णा,
ब्लॉग चालू आहे.
ए अण्णा, मावरा.
बरोबर. कुठले द्यायचे त्यांना?
फ्राय करूनच देस ना मग परत.
नको, तळतील ते.
मग देस तुला कुठली सुरमई मग देस त्यांना.
सुरमई कुठे आहे याच्यात? सुरमई पण आहे.
सुरमई आहे.
कुठे आहे?
ती काही लांबी आहे ती सुरमई आहे ती.
हा हा, ही सुरमई पण आहे. पापलेट, बांगडा आणि सुरमई सगळं आवडत आहे माझं. सो आता पण मी तुम्हाला तळायला गेल तेव्हा.
पोरीला सेंट.
परफ्यूम पण आणलाय. तुला आणला असेल ते, पप्पाने आणले माझ्यासाठी, फिरायला गेलेले. सो
अंजीर तुला.
एवढं आणलं, ओ my God. आणि हा स्कार्फ पण आणलाय. अत्तर आहे, अत्तर.
लहान आणलं बरं एवढं कशा लहान होतं?
मग जामच आणलंय. हे बघ, अत्तर आहे, परफ्यूम किती मस्त वास येते बघ.
दूर आणला पहिलं.
सो पप्पा आमच्या गेलेले फिरायला. कुठे गेलेले? काय नाही, गोवा नाही.
गोवा.
नाही, कुठे? काशी नाही, काशी पण नाही.
कोशी.
सांग ना, सांग ना.
कोशी बाय.
आठवत नाही मला कुठे, नाव काय ते?
कुशेगाव.
कुशेगावला. हा. सो तिथून मला या लोणावळ्याहून चिक्क्या पण आले, चेरी आणले, अंजीर आणले, परफ्यूम, अत्तर आहे आणि हा स्कार्फ आणलाय. सो पप्पांचं प्रेम बघा किती आहे, बघितलात? आता मी आता जेवण बनवायला घेते इथे. मस्तपैकी मच्छी बिच्छी तडका लावून फ्राय करते. सो इथे तयारच आहे आपली, फक्त फ्राय करायची आहे. सो आता
आता इथे होतोय मार्गशीर्ष ब्लास्ट.
पापलेट सोबत.
पापलेट सोबत मार्गशीर्ष सुटत आहे.
लागलेलं आहे ना, असंच टाकू ना.
मार्गशीर्ष पापलेट सोबत सुटत आहे पहिलाच.
तर आता मी ते जेवण बनवते. बाकी अजून दाखवू काय?
ती सुरमईची टाक एक तुकडी, सुरमईची छोटी. हां ती टाक ना, ती नाही, ती पण ती लांबी आहे ती.
ही
हां राहील ती त्याच्यात. नाही ना, नको राहू दे, दोनच कर पहिले फ्राय.
ही टाकते मग.
नाही होणार पण ती, राहू दे ना, दोनच कर ना. स्लो कर गॅस थोडा.
तर अजून बघा काय आहे इथे. कोलंबी आहे, कोलंबीची ग्रेव्ही आणि मच्छी. इथे भात लावलाय आणि भाकऱ्या पण आहेत. तर
ही लवकर बनवलीस काय सकाळी?
हो, तर मी ब्लॉग नाही शूट केला कारण कोण नव्हतं मला करायला ब्लॉग शूट, सो त्याच्यामुळे ब्लॉग शूट नाही करता मला.
6ला उठले बिचारे.
<laughs> तर आजचा शेवटचा वर्षातला आपला शेवटचा दिवस आहे, म्हणजे 2024चा. उद्यापासून 2025 चालू होईल. मग मला काहीतरी गिफ्ट भेट.
बायको बदलणार आहे 2025ला.
माझं मी सगळं आवरलं वगैरे, तुम्हाला दाखवते मी. दाखवायला कशाला पाहिजे, माहितीच असेल. ॲक्च्युली सगळं माझं काम वगैरे आवरून झालं, कारण संध्याकाळी मी चालले घरी, आमच्या घरी आम्ही पार्टी करणार आहोत पोरी पोरी, सो त्याच्यासाठी. तर आत्ता आम्ही जाऊन येतो अलिबागला. आणि
लास्ट
लास्ट डे 2024चा, कल से न्यू इयर चालू आहे 2000.
मी सुधारणार आहे ती उद्यापासून.
मी काय बिघडलेली आहे <laughs> सुधरायला?
ते नको घेऊ.
घेईन मी, तुला मी घाबरत नाही, मी घेईल काय पण.
टपलं तुला
अय्यो, मला 20 रुपये भेटले. लक्ष्मी ही अशीच
देतो नंतर पैसे.
नीट कम्फर्टेबल नाही वाटत. <laughs> पर्स घेऊ की नको?
नको, चल ना लगेच
चला गाईज, आणि तिथूनच मी जाणार आहे माझ्या घरी.
जा, तिथंच राहा, येऊ नकोस परत इथं.
<laughs> बघ, मी जाऊन राहील तिथं.
राहा. ती कधीच जात ना तिच्या घरी राहायला, जवळ असेल पण पाहिजे.
2025 नवीन वर्ष, नवीन वर्षाला मी सोबत नको तुझ्या. जाताना मला पाणी प्यायला बीच वरती आणि खूप पब्लिक आहे, दाखवते तुम्हाला, दिसते. 31st आहे, सो त्याच्यासाठी पब्लिक फुल आहे.
आता आला सनसेट.
हो ना? आता त्यांचा फोटो मस्त येईल बॅक साईडला ना, असे वगैरे काढायचेत ना तुम्ही.
हा
तर आता आम्ही आहोत वर्सोली बीचला. अशीच एंड करायला आलो या वर्षाचा. <laughs>
लास्ट 2024चा.
लास्ट दिवस फिरून घेतोय, तो पण सोडत नाही, तो पण फिरून घेतोय. आणि उद्यापासून नवीन वर्ष, उद्या पण येऊ.
आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून, आता नसतं.
मराठी. मी आले घरी माझ्या.
आणि आम्ही तर रडताव कांदे कापताना.
कांदे कापून रडायला आले आणि
ए हे बास फ्रायला.
बस. आणि इथं आमची तयारी चालली आता बिर्याणीची.
पायल बघ, पायल बास, पायल बास नो.
बिर्याणी आहे आणि हे बघा चिकन बिकन सगळं तयार आहे आमचं. <laughs> एवढं सगळं. तर आता मी बिर्याणी बनवणार आहोत आणि कौल चिकन फ्राय करणार आहोत. तर एकटीच नाही, आम्ही सगळीजण आहोत. ते तुम्हाला मी नंतर दाखवेलच कोण कोण आहेत ती. सो तुम्हाला 7 स्टार आहोत आम्ही. <laughs> एवढंच बोलते. जरा तिथं उभा आहे, इकडे कापणार इथं बसली कोथिंबीर आणि कांदा. सो अजून दोघी तिघी यायचे आहेत आणि इकडे सगळी आमची चिकनची तयारी चालू आहे. इथे चाललंय आमचं कौल चिकनचं मॅरिनेशन करून आणि तिथं ते बिर्याणीला चिकन सगळं चाललंय.
काय घेऊ सांग आता? जा घेऊन ये जा मम्मीकडून. मम्मी दे, हो दे. काय मग घे. तिला बोल काय लंगडी मागितली मम्मीला. जा.
बिर्याणी करायची आता आमची तयारी चालू आहे.
असं काहीतरी आहे ना.
मग हे सगळं लावून ठेवायचं आत्ताच.
हे टाइम टाक. आताच करून ठेवू. अर्धा टाक.
आणि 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 मी मगाशी बोलली तर बोलते नको.
हे टाक अर्धा. तू गप्प आहे. तू लाजवतेस उगाच.
हा.
हा. सगळं टाकू का अर्धा?
सगळं त्याच्यात मीठ नाही ना टाकले.
नाही, मीठ टाकते.
तर आमचा भात आता होते वरती.
अर्धा टाकू? अर्धाच टाक. बाजूला बाजूला.
जाम तिखट नाही होणार.
नाही होणार आता. दही वगैरे आले पण लिंब येईल वरतून. काय बघतेस पावडे मग बी काढते.
टॅमॅटोची ग्रेव्ही
अजून दोघे जण आता बघा येतील, काहीतरी घेऊन दाखवते तुम्हाला.
चिकन आणलं चिकन.
हा, अजून आम्हाला चिकन कमी पडलं तर अजून आम्ही चिकन सांगितलं ना. एंट्री बघा फक्त.
ई.
फुल तयारी होप्समध्ये.
आणलं जरासं आणलं, म्हणजे आमच्या घरचं आणलं.
तर आता इथे चालू आहे आमची तयारी कौल चिकन फ्रायची.
आ मुंग्या.
एक काम कर, इकडं सरकव, इकडं सरकव ना तर तेलाने
अगं इथं मुंग्या आहेत लाल,
काल बिल नाही
ते
चप्पल घालून बस.
ना होणार सगळं.
आग येईल कौलावर सगळी.
आमच्या इथला एक शेफ बनवते बिर्याणी. पहिल्यांदा बनवतेस की बनवलीस?
चार जण घरात पहिल्यांदा.
सो बघूया आता कशी वाटते. इथं आमची फुल तयारी चालले. सगळे नवीनच कुक आहेत. <laughs> कुक आमचे सगळे नवीन आहेत. बघूया आता. मला बिर्याणी नाही बनवत, मला चिकन येतं म्हणून तिला बिर्याणी येतं. तर आता बघूया आपण कशी.
काय पाहिजे? चिकन.
इथे खायला बसलो बिर्याणी वगैरे. सो आता परफेक्ट इथं 12 वाजता, इथे दिसत नाही.
दे तिला, दे तुला दे.
ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. खूप खूप प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दे बघ हे हे दे द्या.
आजचा दिवस माझा 2024च्या शेवटचा दिवस कसा गेला ते तुम्हाला मी दाखवलं आजच्या ब्लॉगमध्ये.
दे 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 तिला, राहू दे.
सो नक्की बघा. बाय.